आता आपण इंडियन एक्सप्रेस या पेपरमधील एडिटोरियल पेजवरील नंबर तीनच्या आर्टिकलमध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचा अर्थ पाहणार आहोत. या अगोदर आपण नंबर एक आणि नंबर दोन या आर्टिकलमध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचा अर्थ पाहिला आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दोनचे आर्टिकल आहे cool uncool new study, N E W S T U D Y. New study म्हणजे नवीन अभ्यास. Breaks down, B R E A K S D O W N, breaks down म्हणजे विश्लेषण करते किंवा विभागून समजावते. Takes to, T A K E S T O, takes to म्हणजे या दिशेने दर्शविणे किंवा ची खूण करणे. Concept of, C O N C E P T O F, concept of म्हणजे संकल्पना. Coolness, C double O L N E double S, coolness म्हणजे आकर्षकपणा किंवा थंड डोक्याचा स्वभाव. Lies, L I E S, lies म्हणजे स्थित असते किंवा दडलेले असते. Paradox, P A R A D O X, paradox म्हणजे विरोधाभास. Desperately, D E S P E R A T E L Y, desperately म्हणजे अतिशय तीव्रतेने किंवा खूपच गरजेने. Defining, D E F I N I N G, defining म्हणजे स्पष्ट करणे किंवा व्याख्या करणे. Rebellious, R E B E double L I O U S, rebellious म्हणजे बंडखोर. Authentic, A U T H E N T I C, authentic म्हणजे खरा किंवा खरीखुरी. Unique passion, U N I Q U E P A double S I O N, unique passion म्हणजे वेगळी किंवा अनोखी आवड. Gauchely juvenile, G A U C H E L Y J U V E N I L E, gauchely juvenile म्हणजे अडाणीपणाने बालिश. Hobby, H O double B Y, hobby म्हणजे छंद. Crowd, C R O W D, crowd म्हणजे गर्दी किंवा लोकसमूह. Kept, K E P T, kept म्हणजे ठेवलेले. केप्ट हे कीपचे व्ही टू आहे, म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप आहे. Almost every, A L M O S T E V E R Y, almost every म्हणजे जवळजवळ प्रत्येक. Adolescent, A D O L E S C E N T, adolescent म्हणजे किशोरवयीन. A large number of, A L A R G E N U M B E R O F, a large number of म्हणजे बऱ्याच संख्येने. Adults, A D U L T S, adults म्हणजे प्रौढ. Up at night, U P A T N I G H T, up at night म्हणजे रात्री जागणारे. Recent study, R E C E N T S T U D Y, recent study म्हणजे अलीकडील अभ्यास. Contributed, C O N T R I B U T E D, contributed म्हणजे योगदान दिले. कॉन्ट्रीब्युटेड हा कॉन्ट्रीब्यूट शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Claims, C L A I M S, claims म्हणजे दावा करतात. Attributes, A double T R I B U T E S, attributes म्हणजे गुणवैशिष्ट्य. Extroversion, E X T R O V E R S I O N, extroversion म्हणजे बहिर्मुख स्वभाव. Hedonism, H E D O N I S M, hedonism म्हणजे सुखवाद आणि भोगवादमध्ये आनंद घेत असणारा. Adventurousness, A D V E N T U R O U S N E double S, adventurousness म्हणजे साहसीपणा. Openness, O P E double N E double S, openness म्हणजे खुला किंवा स्पष्ट वृत्ती. Autonomy of behaviour, A U T O N O M Y O F B E H A V I O U R, autonomy of behaviour म्हणजे वागणुकीवरील स्वायत्तता. Doubtful, D O U B T F U L, doubtful म्हणजे शंकास्पद किंवा अनिश्चित. Consciously cultivating, C O N S C I O U S L Y C U L T I V A T I N G consciously cultivating म्हणजे जाणून बुजून जोपासणे. Hip, H I P, hip म्हणजे ट्रेंडी किंवा fashionable. Universally accepted tenet, U N I V E R S A double L Y A double C E P T E D T E N E T, universally accepted tenet म्हणजे सार्वत्रिक मान्यता असलेला तत्व. युनिव्हर्सलीचा अर्थ होतो सार्वत्रिक, ॲक्सेप्टेडचा अर्थ होतो मान्यता आणि टेनेटचा अर्थ होतो तत्वे. Striving to be so, S T R I V I N G T O B E S O, striving to be so म्हणजे तसे होण्यासाठी धडपडणे. Uncool, U N C double O L, uncool म्हणजे अप्रभावी किंवा कूल नसलेला. Rather than, R A T H E R T H A N, rather than म्हणजे याऐवजी. Nonchalance, N O N C H A L A N C E, nonchalance म्हणजे बिनधास्तपणा किंवा उदासीनता. Irony, I R O N Y, irony म्हणजे विडंबन. Make the cut, M A K E T H E C U T, make the cut म्हणजे पात्र ठरणे. Neediness, N double E D I N E double S, neediness म्हणजे गरजू वृत्ती. People pleasing, P E O P L E P L E A S I N G, people pleasing म्हणजे इतरांना खुश ठेवण्याचा प्रयत्न. Certainly, C E R T A I N L Y, certainly म्हणजे निश्चितपणे. Peculiar, P E C U L I A R, peculiar म्हणजे विचित्र किंवा अनोखा. Slipperiness, S L I double P E R I N E double S, slipperiness म्हणजे घसरत जाण्याची प्रवृत्ती. Notion, N O T I O N, notion म्हणजे कल्पना. Frustrating, F R U S T R A T I N G, frustrating म्हणजे निराशाजनक. Precisely, P R E C I S E L Y, precisely म्हणजे अचूकपणे. Sought after, S O U G H T A F T E R, sought after म्हणजे खूप मागणी असलेले. Everyone wants, E V E R Y O N E W A N T S, every wants म्हणजे प्रत्येकाला हवे असते. एव्हरीवन म्हणजे प्रत्येकाला, वॉन्ट्स म्हणजे हवे असते किंवा पाहिजे असते. A few, A F E W, a few म्हणजे थोडे लोक. Have it, H A V E I T, have it म्हणजे त्यांच्याकडे असते किंवा असेल. Inspire trends, I N S P I R E T R E N D S, inspire trends म्हणजे नव्या गोष्टींची प्रेरणा देणे. Trajectory, T R A J E C T O R Y, trajectory म्हणजे प्रवास किंवा दिशादर्शक मार्ग. Mainstream, M A I N S T R E A M, mainstream म्हणजे मुख्य प्रवाह. Other way around, O T H E R W A Y A R O U N D, other way around म्हणजे उलट किंवा दुसऱ्या दिशेने. Moment, M O M E N T, moment म्हणजे क्षण. Trend, T R E N D, trend म्हणजे प्रवृत्ती किंवा fashion. Wider culture, W I D E R C U L T U R E, wider culture म्हणजे विस्तृत संस्कृती. Decline, D E C L I N E, decline म्हणजे घसरण किंवा कमी होणे. Begin, B E G I N, begin म्हणजे सुरुवात होणे. Reasonable solution, R E A S O N A B L E S O L U T I O N, reasonable solution म्हणजे योग्य उपाय. Striving, S T R I V I N G, striving म्हणजे प्रयत्न करणे. Accept, A double C E P T, accept म्हणजे स्वीकारणे. Maybe, M A Y B E may be म्हणजे कदाचित. Makes them cool, M A K E S T H E M C double O L, makes them cool म्हणजे त्यांना आकर्षक बनवते. या पूर्ण शब्दांपैकी contributed, C O N T R I B U T E D, contributed आणि adolescent, A D O L E S C E N T, adolescent या दोन शब्दांचे अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.